अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील संवत्सर येथील कृषी मित्र या दुकानाचे पत्रे उचकाटून रोख रकमेसह जवळपास 5,17,000 रुपयांचा मुद्देमालासह दुकानातील CCTV DVR देखील अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याच्या घटनेने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील संवत्सर परिसरातील लक्ष्मणवाडी येथील रहिवासी तसेच संवत्सर ग्रामपंचायतचे सदस्य महेश शंकर परजणे व 39 वर्ष यांचे संवत्सर परिसरातील कृषी मित्र नावाचे खते, बी बियाणे, कीटकनाशके व शेती अवजारांचे मोठे दुकान आहे. 1 जून 2025 रोजी परजणे यांनी नेहमीप्रमाणे रात्री 9 वाजेच्या सुमारास त्यांचे दुकान बंद करून ते आपल्या घरी गेले होते. 1 जूनच्या रात्री 9 नंतर ते 2 जूनच्या सकाळी 8:30च्या दरम्यान केव्हा तरी अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या पाठीमागील पत्रे उचकाटून दुकानात प्रवेश करत दुकानातील रोख रक्कम, 2 मोबाईल फोन, बी बियाणे, कीटकनाशके, कृषी यंत्र साहित्य, CCTV camera, DVR व हार्ड डिस्क असा एकूण 5,17,000चा मुद्देमाल चोरून नेला आहे. सदर चोरीची घटना परजणे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ शहर police ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. दरम्यान सदर घटनेचा पोलिसांनी पंचनामा करत अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास police निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक संजय पवार हे करीत आहेत. सदर चोरांचा तात्काळ तपास लावून गेलेला मुद्देमाल मिळावा अशी मागणी महेश परजणे यांनी police प्रशासनाकडे केली आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
माझं नाव महेश शंकरराव परजणे. माझं कृषी मित्र रासायनिक खते, बियाणे, कीटकनाशके व हार्डवेअरचा व्यवसाय आहे संवत्सर येथे. आज सकाळी ज्यावेळेस मी दुकानावर आलो 8:30 वाजता, तर माझ्या दुकानचं जे पाठीमागची जी बाजू आहे तेथील जे दोन पत्रे जे हे करून ओपन करून तिथून मध्ये एंटर करून चोरांनी माझा जो काही बियाणे असेल, काही कीटकनाशके असेल, तसेच माझ्याकडं असणारे काही कॅश रक्कम होती, तसेच मोबाईल होते दोन, तसेच DVR, CCTVचा हार्ड डिस्क हे सर्व चोरून नेलेलं आहे. असा ऐवज माझा चोरून नेलेला आहे. मी आत्ताच FIR या ठिकाणी आपल्या कोपरगाव शहर police स्टेशनला दिलेली आहे. तरी माझे सर्व प्रशासनाला, police बांधवांना विनंती आहे की माझा जो मुद्देमाल जो चोरी झालेला आहे तो मला लवकरात लवकर जे चोर असतील त्यांच्याकडून तो मला हस्तगत करून मिळावा ही विनंती.